प्रतीपचन्द्रलेखेव वर्धिष्णु विश्ववन्दिता शाहसूनो शिवस्येषा मुद्रा भद्राय राजते.
आजच्या दिवशीच भोसले घराण्याचा वंशज सिंहासनाधीश्वर झाले. कसा होता शिवबा ते छत्रपती शिवाजी महाराज पर्यंतचा प्रवास जाणून घेऊया ठळक वार्ताच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रज्ञा, ठळक वार्तामध्ये आपलं स्वागत आहे. छत्रपती शिवाजी महाराज असा राजा न भूतो न भविष्यती, असा राजा पुन्हा होणे नाही. वयाच्या सोळाव्या वर्षी स्वराज्याचे तोरण बांधणारा, महाराष्ट्रातील तमाम जनतेसाठी झटणारा, त्यांना स्वराज्य मिळवून देणारा रयतेचा राजा राजा शिवछत्रपती. या राजाचा राज्याभिषेक एवढा सोपा नव्हता. पाच हजार वर्ष चालत आलेल्या मनुस्मृती नियमानुसार शूद्राला राज्याभिषेकाचा अधिकार नव्हता. त्या काळच्या प्रकांड पंडितांनी शूद्राला राजा होण्याचा अधिकार नाही म्हणून हा राज्याभिषेक नाकारला. काशीच्या गागाभट्टांनी त्यांच्याशी चर्चा करून शूरता हीच क्षत्रियता मांडून गागाभट्ट राज्याभिषेकाचे साक्षीदार झाले. अखेर तो दिवस उजाडला. सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर ला रायगडावर राजे सिंहासनावर विराजमान झाले. त्यानंतर राज्याभिषेक सुरू झाले. तो दिवस म्हणजे सहा जून. या दिवशी अनेक शिवभक्त रायगडावर येऊन राजाला अभिवादन करतात. अशा या गडपती, भूपती, प्रजापती, सिंहासनाधीश्वर, क्षत्रिय कुलावतंस छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा.